नमस्कार, स्वागत आहे तुमचे आणखीन एका नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तर हा व्हिडिओ आहे पार्ट 2. तर फायनल इकडे आमचा महालक्ष्मीचा पूर्ण लुक तुम्ही बघू शकता. तर फायनल महालक्ष्मी आपल्या बसून रेडी झालेल्या होत्या. तर इकडे सर्व धन धान्य सर्व मांडून घेतलेले होते आणि हे समोर तुम्हाला दिसत असेल तर महादेवची पिंड वगैरे हे देखील आपण तिथे मांडून घेतलेलं होतं. आणि इकडे आलेल्या होत्या वहिनी हळदी कुंकवासाठी. तर यानंतर मम्मीने दिवे वगैरे लावून घेतले आणि महालक्ष्मी देवींसाठी चहा वगैरे ठेवला आणि त्यानंतर लागायचं होतं फराळाच्या तयारीसाठी.
आजू पण म्हणतात ना तुमच्या भागाला?
हां, म्हणतात ना. आणि मग ते बांधून घ्यायचा रूम याला आणि असं थोडासा नाही का थोडा जवळ ठेवायचा त्याला असा, म्हणजे एकदम असं थोडं सैल ठेवायचं
तुम्हाला सांगू का, आता हिला आपण करंजी म्हणतो कारण ही मोठी आहे, साच्या हा, मग तुला तेच म्हणायचं मला.
खांडे म्हणते मम्मी आमच्या इकडं.
म्हणजे पहिली पद्धतीने आमच्या लग्नाच्या वेळेची तर खांडे म्हणायचे, पण मग हा खांडा कसा असतो मी तुम्हाला बनवून दाखवते. तुम्ही खूप हसता त्याला. पहिल्यांदा कसं होतं, गरा मळायचा, गऱ्याच भाजायचा, त्यात साखर घालायची थोडीशी आणि तर मग गुळ घालायचा. काही लोक गुळ पण घालायचे. आणि मग माझी गुरुबहीण आहे ना, त्यांच्या मुली समजा जास्त वयाचे आहेत ना, त्याच्यामुळे त्यांच्या मुली लग्न मी छोटी होती तेव्हा झालेली आहेत ना, त्या काय करायच्या, अशी एवढी हे केली का त्याच्यामध्ये लगेच थोडासा गुळ, थोडासा गरा, भाजलेला गरा, थोडं कुडमुडं खोबरं टाकलं का आणि अशी जास्त दाट भरायचं करंजीला. आपण कसं बाखर थोडासा भरतो, म्हणजे मोठी करंजी असते ना, लाटी मोठी असते, मग ती मोकळा खळकट ठेवतो आपण, ते असं एकदम छोटं ठेवायची. आणि असं ठेवलं का पहिल्यांदा त्यांच्याकडे काय राहायचं, ते चमचे किंवा असा आपला साधा चमचा, मग त्यांना आहे ना हे असं कट करून घ्यायचं. पण आता शक्यतो मला ते येणार पण नाही, कारण मी कट करायला गेले ना, हा इथून भाग काढायचा पूर्ण, तिथून तिथून तर अशी भरली का ती निब्बर राहायची, ती खाली गेलं का लगेच बोलायला लागलं का लगेच तोंडात असं फुकारा, म्हणजे फूक मारली का सगळं तोंडात होऊन जायचं, बोलताच येत नव्हतं, ठसका लागायचा. तर ही माझी
तू एवढी कशाला भरली?
ती छोटे छोटे राहायच्या ना पहिल्या बायकांचं कसं होतं, आणि काही बायका कसं मुरड घालायच्या, मुरड म्हणजे कशी अशी असं करायचं.
तूच करते मम्मी कधी कधी.
हा, मग ते डिझाईन करायची ना त्याला. आता साचे असल्यामुळे डिझाईन करायची शक्यतो काही गरज पडत नाही.
तर आता आमच्या महालक्ष्मी आत्ताच बसवलेले आहेत आणि आता हे चालू आहे गऱ्याचे लाडू. इकडे मम्मीने लाडूचं पीठ मळून घेतलं आणि लाडूचं करंजाचं आणि ते मैद्यात, सॉरी काय मम्मी ते शंकरपाळ्याचं. आणि इकडं लाडू तयार झालेले आता. आणि बाकीचं काही वस्तू तिथं ठेवले आम्ही आता आहे त्या. तर बाकीचं काय काय करायचं मम्मी?
बाकीचं आता चालू मध्येच करायचं जे जे होते ते.
हां, आता चहा वगैरे झाला महालक्ष्मीला. आणि महालक्ष्मीला म्हणजे आपण पाहुणे आल्या तर काय करतो अगोदर चहा तर मग चहा पाणी झालं त्यांचा आता.
पाणी द्यायचं, चहा करायचा.
आणि आता त्या मस्त आता आराम करून राहिल्या, तोपर्यंत म्हणून चला त्यांच्या खाण्यापिण्याची व्यवस्था करूया. मम्मी इकडं करंजा बनवती, करंजा काय ते बाखूर बनवते, बाखूर काय म्हणते त्याला, बाखूर
बाखूर आहे ना, बाखूर बाखूर म्हणते का तुमच्याकडे काय म्हणते?
ते बाखूरच पटकन येत नाही ते.
तर मग आता मी पहिल्यांदा आहे ना ती अशी नुसती लाटून भरली होती ना करंजी, त्यामुळे ती तशी आली, अशी नक्षीदार नाही आली.
आपल्याकडे चमचा नाही का?
आणि
ते चमचा असतो बघा असा गोल फिरायचा. अरे ते आपल्याकडे होता ना चमचा.
त्यानं कोण करत बसलं, हे काय एकदम साच्यामध्ये टाकलं, भरलं की लगेच ही बघ तयार करंजी.
बरोबर.
असं नक्षीदार करंजी तयार होती लगेच. ही बघ कशी आली आणि ही थोडीशी साधी आली.
हां हां, मग येईल तसंच करू मी त्यातच घाल.
बघा ते करून आता जमत नाही, कारण तिच्यात पाखरू भरलेलं आहे ना.
आणि ती तांब्यावरची पण करंजी एवढी भारी वाटते ती कणी असं रुमाल लावायचा, तांब्या घ्यायचा एक असा गोल तांब्या, आपला पाण्याचा तांब्या असतो, आणि त्याच्यावरती रुमाल टाकायचा. आपले रुमाल कोणते लग्नात नाही भेटत का ते?
हा.
हे शंकरपाळे का?
करून बघायचं तुला? बघायची.
हा, पण ते एकदम थोडी होती ना, ते एवढंच राहील लास्ट. औषधाचं टोपण आहे का ते? आता असं अर्धा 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 पूर्ण बरोबर काजूचा आकार येत त्याला. एखाद्या व्हिडिओमध्ये दाखवणार आपण आता. ते आमची मम्मी करते आणि राधिका पण भरपूर करते बरं का ते. तिला इंटरेस्ट आहे.
यानंतर टाइम लागतो.
लय टाइम लागतो मम्मी पण त्याला. लय टाइम लागतो.
झाला आमचा आता. दीपाली राहिली का? नाही, मी लावलं ना.
आरती.
मागच्या वर्षी तुम्ही या साड्या घातल्या होत्या का महालक्ष्मीला?
नाही हो, दुसरा होत्या यांच्या होत्या ताईच्या काठापदराच्या का नाही हो?
हा, मग हे आंबा कलर होती एक आणि एक हिरवी हिरवी.
करते.
मुक्ता काकून आणली ना आता, अशातूनच आणली ना.
कोणला?
आणि त्याला कमलताई
ते ठेवू जशी.
म्हणजे आणि त्या काकून आणली का? ही 1200 रुपये साडी आहे ना ती पण 1200 1200 रुपयाची धोंड्याला घेतलेला आहे ना या. ही तिच्या बाहेर ती मग अशी
ठेव आता.
कोमल
लावली पावडर 2 दिवस पुरायच नाही बाई त्यांना एवढं. सगळं ठेवलं त्यांना.
नाही? ते आरतीला काही काम.
हे कशाच आहे मग हे वरचं?
अगं हे पोराला खेळलं नव्हतं आणलं का ते बिंगायला, मग त्याच्या टिकल्या काढून घेतल्या आणि यांना आणलं.
आणि
पूर्ण बाटलीच आहे, पण ते भारी झालाय ना.
तुम्हाला मग तुम्हाला जपी देत नाही का असं काही खेळण्या? आम्ही सगळे घेतो. लोकांची लागत तुम्हाला उचलायची. बाई, आम्ही तुला अशी झटत राहते काय काय चैन बसतच नाही तुम्ही.
पिकले नाही बरं का, पण डोळा पडले हा, पिकतील ते आता.
मस्त आहे. तुमच्या शेतात गेले, शेतातली असते का? मी आता आणले पाहिजे नाणीची दोन चार
आमचं मागच्या हप्त्यात 10 गेलो तेव्हा चेक करून पिकलो.
शिमला मिरच्या ठेवली तुम्ही त्यांना.
आम्हाला मग आता सगळं लागत ना, भाज्या सगळ्या जेवढ्या करायच्या तेवढ्या मांडून द्या.
यायचं ना.
दर्शन मात्रे मन स्वामी मात्रे मन कामना पूर्ती जय देव. लंबोदर पीतांबर
तर असा होता आपला आजचा छानसा छोटासा व्हिडिओ. तर यानंतरचा जो व्हिडिओ आहे तो येणार आहे महालक्ष्मींच्या जेवणांचा. तर आज आहे महालक्ष्मी देवींचे जेवणं, तर तो व्हिडिओ देखील मी टाकणार आहे. तर म्हणजे हा व्हिडिओ आहे आदल्या दिवशीचा, ज्या दिवशी बसल्या त्या दिवशीचा. तर चला पुन्हा भेटू आपण आणखीन एका नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे अगदी मनपूर्वक आभार.